हे बघा संदीप भाऊ, आपण इथं पसलिकापाशी उभे आहोत. हे अत्यंत या ठिकाणी भयानक असा अपघात झाला आहे. ललेश उतळे आणि संदीप शेळकंदे हे दोघंही तरुण खरं तर कामावर गेले होते. या ठिकाणी त्यांचा तिकडनं येताना हा अपघात साडेसात वाजता ते आठच्या पावणे आठच्या दरम्यान असा झालेला असावा. त्या ठिकाणी पोलीस डिपार्टमेंटची लोक आलेले आहेत. आता डेड बॉडी ताब्यात घेण्यासाठी त्यांनी घाई केलेली आहे. त्या ठिकाणी आम्ही जाणार आहेत, परंतु निश्चितपणे हा हा अपघात आहे हा एवढा भीषण आहे की या अपघातामध्ये एक माणूस जागेवर गेलेला आहे. त्याच्या डोक्याचा मेंदू या इकडे एका बाजूला मेंदूचा चंदामेंदा झाला होता आणि अशा प्रकारचा मृत्यू झाला आहे. आणि दुसरा मृत्यू आहे तो दवाखान्यामध्ये पहाटे तीन वाजता झालेला आहे. आणि मग अशा प्रकारचा या दोन्ही मृत्यूंचा खरं तर आम्ही या ठिकाणी निषेध करतो. पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना मी वेळोवेळी या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत. काही तर दोन चार वेळा अपघात झालेले आहेत, पण पीडब्ल्यूचे अधिकारी अत्यंत मस्तवलेले आहेत आणि अत्यंत लंगरी खात आहेत. दुसरी गोष्ट आहे, ही झाडं आहेत तिकडे बघा, ही झाडं काढणं गरजेचं आहे. मी पीडब्ल्यूच्या अधिकाऱ्यांना दोन वेळा पत्रव्यवहार केलेले, काही झाडं काढा. तिकडनं आलेला माणूस दिसत नाही, इकडनं गेलेला माणूस दिसत नाही. आणि पोलीस डिपार्टमेंटला माझं असं आव्हान आहे साहेब, की हे बघा, त्यांनी मुलांसाठी हे खाऊ घेतलं होतं की मुलं माझा पप्पा खाऊ घेऊन येईल, अशा प्रकारची मुलं त्यांची वाट पाहत असतील.
हे काय?
आणि आता त्या मुलांना अजून सांगितलं नाही, जर माझा पप्पा गेला, दोन दोन मुलं ही पोरांची ही आहेत, ही टोपी त्याची इथं पडलं, इतका भयानक आहे. आणि म्हणून अशा प्रकारचा हा भयानक अपघात आहे. मी पोलीस डिपार्टमेंटला या ठिकाणी आवाहन करीन त्या पोलीस डिपार्टमेंटने इथं सहकार्य करावं आणि सीसीटीव्ही कॅमेरा चेक करून तरी खरं तर हा शोध दोन दिवसामध्ये लावला नाही तर आम्ही शांत बसणार नाही. फोन लावा पटकन, मला याचा न्याय पाहिजे, मला सीसीटीव्ही कॅमेरा चेक पाहिजे. मी डेड बॉडी ताब्यात घेणार नाही. मला याच्या आधी चौधरी साहेबांना लाव, मला आउटपुट पाहिजे. नाही ना, हे इथं सीसीटीव्ही कॅमेरा चेक करा ना, ती गाडी आली तिच्या मागे कोणती गाडी आले, काय झालंय हे बघितलं पाहिजे ना. दोघा जणांची मोटरसायकल आली, समजा तो उडून गेलाय. आणि माझा त्याला आव्हान आहे, कोणाची गाडी असेल बाबा येऊन गाडी जमा कर, त्याचे बारीक बारीक पोरं असतील, त्याच्या मुला लेकरांना काही ना काही इन्शुरन्स मधून मदत मिळेल. हॅलो साहेब, हॅलो, साहेब, मी स्पॉटवर आहे. पी आय साहेबांचा फोन लागत नाही आणि दोन्ही बी डेड झालेले आहेत. एक डेड जागेवर झालेले आहे, एक डेड दवाखान्यात झाले. साहेब, मी इथं सगळं मीडिया जमलेला आहे आणि आपण मदत करावी सर अशी आपल्याकडून.
सीसीटीव्ही सीसीटीव्ही चेक करा.
सीसीटीव्ही चेक केल्याशिवाय ती मदत. हो चौधरी साहेब इकडे. हॅलो, हा हा सर,
सीसीटीव्ही चेक केलं, बॉडी ताब्यात घेतली नाही. हो, बॉडी ताब्यात घ्यायला लागेल.
एक मिनिट एक मिनिट. हो साहेब, साहेबांचा फोन
सीसीटीव्ही चेक करा ना लगेच म्हणा, चला ना.
चौधरी साहेब, तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरा चेक केले का?
दिलीप पवार किंवा मग ते दुसरं कोण आहे तुमचं ते पर्वते,
पवार साहेब पण फायरिंगला गेले, पवार साहेबांना बोलून घेतो.
हा पवार साहेबांना लगेच बोलवून घ्या आणि काय असेल ते गुन्हा दाखल केलाय का?
हो सर, गुन्हा दाखल केलाय.
गुन्हा दाखल झालेला
आणि काय काय प्रकार आहे तो?
अपघात झालाय रात्री साडेसातला दोन
साडेआठला.
नाही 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 म्हणजे मोटरसायकलवाल्याने उडवलंय का?
हा, मोटरसायकलवाल्याने उडवले.
आणि किती जण
दोघ जण आहेत.
आणि कोणी उडवलंय?
ते
तेच नाही ना कळला.
तपास
अजून काही माहित नाही, अज्ञात आहे.
तपास झाला पाहिजे.
ते सीसीटीव्ही चेक करायला.
फोन केल्याबरोबर.
पवार, ऐका ना, पवार साहेब फायरिंगला गेले, पर्वते साहेब फायरिंगला गेले वडाच्या वाडीला, म्हणजे पुढं हडपसरच्या पुढं, त्याच्यामुळं तिथं रेंज नसेल त्या डोंगरामध्ये.
हा हो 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 हो
तर मी आता दिलीप पवार म्हणून आहेत, मी येते त्यांना तात्काळ पाठवतो.
हॅलो, सीसीटीव्ही चेक या की.
ओके सर, काय ना आमचा
मग तिचे दोन माणसं दे ना.
मी स्वतः आहे सर, मी स्वतः मदत करतो सगळे सीसीटीव्ही कॅमेरा करायला. इथं माझे कार्यकर्ते आहेत सगळे.
काय अ, हे जे दिसतंय खाली वन, हे तेच दिसतंय का?
हे मला ब्रेक मार्क दिसतोय. हा,
हम्म.
हा नाही, हे काय दिसतंय?
हे खाली स्टँड किंवा फुटरेस लागला असेल ना गाडी पडल्यावर,
फुटरेस आहे, फुटरेस आहे ते.
स्लिप झाली गाडी म्हणजे हे बघ
ब्रेक तिथं मारलेला दिसतोय मला.
पुढं
ठीक आहे, इथून ब्रेक मारलेला आहे.
हा रोड आहे ना प्लेन,
हे तो
इथून इथूनच सुरुवात झाली ब्रेक मारायला.
एवढं लांब नाही ना.
नाही नाही नाही, ऐका ना,
नाही, त्यांच्या गाडीचं नाही.
नाही ना, पण दिसतंय ना ते.
ब्रेक मारला.
नाही नाही म्हणजे तो असं दिसतंय ते याच्यावर जर गेलं ना तर म्हणजे हे असं उनी कुठून गेलेत, कुठून जी गाडी आली असेल.
हम्म बघा ना, क्लिअर कट दिसतं बघा ना तिथपर्यंत पडते.
याच्यावर रस्ता गेला ना सर, ह्या चक्कर दिसतात.
आणि तिथं ते पडले, तिथं पडल्यामुळे ते खाली घसरत गेले ते स्टँडचं.
वायबल होऊ शकते इकडून गाडी, पण मेन तिथं झालेली आहे.
तिथं पडली गाडी तिथं.
मग तो काल जखमी होता, तो बोलण्याच्या मनस्थितीत होता का काल?
नाही नाही नाही,
नाही ना, बेशुद्ध
काय
मोड मोड तोडू मोड तोडू.
होते दोघे बेशुद्ध, म्हणजे हा जागेवर गेला आणि तो
मग उचललं कोण त्यांना?
पब्लिकने इथं जाता येता
तुम्ही
हा, पण कोणी पाहिली असेल ना घटना ही?
अँब्युलन्सला बोलवलं, अँब्युलन्सला बोलवलं, आपल्याला कळवलं लगेच.
आपलं डिपार्टमेंट कधी आलं?
नाही नाही, ऐका ना, तिथं ही घटना घडली तेव्हा कोणीतरी पाहिलं असेल ना?
नाही ना, सव्वा आठ
नाही नाही,
तुम्हाला काय कल्पना आहे का?
ते साडेआठ मध्ये घडलेली आहे.
रात्री झालं ना, साडेआठच्या दरम्यान झालेलं आहे.
हां
काय साडेआठचं टायमिंग आहे मला वाटतं काहीतरी देतो.
आलते उच्छिलचे एक होते ना.
याच्यामध्ये संदीप भाऊ
हां
हे काय साडेआठच्या दरम्यान झाले.
काय म्हटलंय त्याच्यामध्ये तक्रारीत?
साडेआठ सुमारास अं, साडेआठ वाजे सुमारास मौजे जुन्नर गावच्या हद्दीत जुन्नर ते आपटाळे जाणारे रोडवर
साहेब, त्यांच्या भावाने फोन केला होता ना.
हम्म.
पंचलिंग मंदिराजवळ.
हम्म.
आता हे भावाने फिर्याद दिल्यामुळे तर त्याला ते पुढचं माहित.
हा, त्याला माहित नाही का काय झालं नक्की काय?
सव्वा आठ ते
आठ एकोणीसला आठ एकोणीसला फोन स्विच ऑफ होता.
स्विच ऑफ होता, फोन
आठ
हा ना.
लागला नाही.
एकोणीसला फोन केला होता त्यांच्या
आणि
साडेसातला
भावाने.
साडेसातला फोन लागला.
साडेसातला फोन लागलाय, आठ एकोणीसच्या नंतर फोन लागला.
तुमचे बोलले का?
माझ्याशी बोलले साडेसात.
काय तुम्ही काय म्हणले?
आठ आठ ते साडेआठच्या दरम्यान झालेले आहे ते.
म्हटलं दाजी कुठे आहे? ते म्हणले मी कामावर आहे.
हा
आणि आठ एकोणीसला फोन लागलाच नाही परत. मला घरून फोन आला का असं असं झालंय, नंतर फोन लागलाच नाही परत.
हा
आठ एकोणीस.
त्यांचे वय काय होते दोघांची पण?
त्यांचं वय माझ्या अंदाजाने पस्तीस वर्ष.
पस्तीस वर्ष.
दोघांचे लग्न वगैरे झालेले?
हो, मुलं आहे.
हा, एकाला एकाची मुलं, एकाला नाही सांगता येत.
अच्छा, मग ते कुठं जायचे कामाला?
पुरणला जात होते, मंडपाचं काम करत होते.
काय काम करायचे? रोज हेच टायमाला यायचे घरी?
हा, नाही, कधी कधी लवकर यायचे, अधूनमधून जायचे यायचे.
किती दिवस झाला म्हणतो का माझं?
बरेच दिवस, आता एक दोन वर्ष झाले जायचे.
दोन वर्षाला ना?
हा, दोन वर्ष झाले.
आता म्हणजे काय मग उतरायला किती मुलं आहेत आणि शेळकंद्याला?
उतरा दोन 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 मुलं, तेच नाही सांगता येत मला.
ते एकाच गावातले आहेत ना दोघे?
एकाच गावातले, जाऊन पाठीवर राहते ते आणि ते पुढे राहते.
चावण फाटीवर राहतात.
दोन मुलं ते.
शेळकंद्याला दोन आहेत का?
शेळकंदीला बी दोन मुलगे आहेत. किती वर्षाचे आहेत?
एक एक छोटा असेल दोन वर्षाचा आणि एक पाच वर्षाचा.
तू कुठले?
मी चावंचाच आहे.
पाटील.
जुन्नर पोलीस स्टेशन अंतर्गत पंचलिंग चौक ते वर्षुबाई मंदिरकडे जाणारा रस्ता, अ, पंचलिंग मंदिर अ, पंचलिंग देवस्थानच्या बाजूला असलेल्या रोडवर एका मोटरसायकल आणि एक अज्ञात अ, वाहन वाहनामध्ये भीषण अपघात झालेला आहे.
काय
त्याच्यात अ, काल रात्रीच जागेवर टू व्हीलरवरील जो चा- चालक आहे, अ, त्याचं नाव नलेश अ, ललेश नारायण उतळे, हा आपल्या घरी जात होता काम करून. अ, त्याला समोरील अज्ञात मोटरसायकल मोटर वाहनाने धडक दिल्यामुळे तो जागेत मयत झालेला आहे. आणि तसेच अ, संदीप शेळकंदे म्हणून जे अ, त्याच्या मा पाठीमागे बसलेला आहे पोरगा, त्याला वायसीएम येथे उपचारासाठी घेऊन गेले असता तो पण आज सकाळी पहाटे मयत झालेला आहे. या संदर्भात अ, मान्य वरिष्ठांच्या परवानगी अ, आदेशाने अ, अज्ञात वाहनावर अ, मोटार वाहन कलम अ, कायद्यानुसार तसेच भादवी कलमनुसार अ, गुन्हा दाखल केलेला आहे. तसेच सदर गुन्ह्यातील जे अज्ञात मोटर वाहन आहे तसेच आरोपी आहेत यांचा सी सी टी व्ही फुटेजमार्फत शोध घेत आहोत आणि त्यांना तात्काळ ताब्यात घेऊन अ, सदर गुन्ह्यात अटक करीत आहोत.
हा वाहनाचा जो अपघात झालाय ते समोर गाडी चार चाकी होती का टू व्हीलर, काय मा- माहिती मिळाली का?
अद्यापर्यंत असं कुठलीच माहिती भेटलेली नाही आहे. अ, त्या त्या संदर्भातच आम्ही C C T V footage वगैरे अ, ताब्यात घेऊन प्रत्यक्ष साक्षीदार कोण मिळतात का, ज्यांनी अ, हा ही घटना बघितलेली आहे, त्यांचा शोध घेऊन आम्ही आज कसल्याही परिस्थितीत आज आम्ही आरोपी अटक करीत आहोत.
Thank you sir.
धन्यवाद.